अंबेजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाचे मनमिळाऊ स्वभावाचे हसतमुखी सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबेजोगाई शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या वाढदिवसानिमित्त डॉक्टर राम भालचंद्र माध्यमिक विद्यालय, अंबेजोगाई येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी ॲडव्होकेट आर एम धायगुडे म्हणतात की, विद्यार्थ्यांनी कठीण परिस्थितीवर मात करत यशस्वी व्हायला पाहिजे. विद्यार्थ्यांचे जिद्द, चिकाटी, सातत्यता आणि प्रचंड मेहनत करण्याची तयारी ठेवली तर या जगामध्ये अशक्य असं काहीच नसतं, असे आपले प्रखर मत या प्रसंगी त्यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर प्रसिद्ध ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय ग्रामीण रुग्णालयात अंबेजोगाई येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर प्रसिद्ध ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते विनोद पोखरकर यांच्या आशादत्त गोशाळेला भेट देऊन अपंग गायींना चारा आणि पेंड देऊन वाढदिवस साजरा केला. त्यावेळी ते म्हणतात की, गाय हे हिंदू संस्कृतीचे प्रतीक आहे, त्यामुळे त्यांना जोपासत संस्कृतीचे जतन करणे काळाची गरज आहे. या कार्यक्रमाचे आयोजन ही नवनाथ चौरे, सुनील साखरे, डॉक्टर उमाकांत गाडवे व या मित्रमंडळाने केले होते. त्याचबरोबर प्रसिद्ध ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते पवन गिरवलकर यांच्या जीवन आधार या वृद्धाश्रमास भेट देऊन तेथील वृद्धांना फळे वाटप करून वाढदिवस साजरा केला. त्यावेळी ते म्हणतात की, आपल्या घरातील आई वडील, वयोवृद्ध व्यक्ती म्हणजे संस्काराचे आणि अनुभवाचे विद्यापीठच होय. त्यामुळे ते तरुण पिढीचे जतन करत त्यांचा उपयोग करून घ्यावा, त्यांना वाऱ्यावर व बेवारस न सोडता त्यांची सेवा करावी, असे आपले प्रखर मत या प्रसंगी सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन नवनाथ चौरे, सुनील साखरे, डॉक्टर उमाकांत गाढवे, राजेभाऊ उकरे, रावसाहेब कर्नार, ॲडव्होकेट गोपाळ कांदे, ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ, ॲडव्होकेट अविनाश धायगुडे, बाबुराव गडदे, प्रशांत हेडे, अर्जुन चौरे, वाघा मडके, लक्ष्मण चौरे, अभि गोचडे, मधु चौरे, केशव भताने, अमर शिवाळे, नवनाथ कोकरे, कुमार हेडे, कृष्णा गायके, निलेश शिवाळे, प्रल्हाद चौरे आदींनी केले होते. सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वच स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. यावेळी ते भारावून गेले होते.